तर मंडळी पाहता, ह्या 8 दिवसात बिलकुल इकडं पाऊस नाही. 8-10 दिवसात मस्त ऊन पडलेले आणि सकाळच्या 7, 7:30 वाजलेले आहेत. तर मस्त ऊन असं झाले. तर माझ्या गच्चीवर खूप असे नमुनमुन्याचे गुलाब हे जास्वंद आहेत, असे झाड लावलेले आहेत. पुन्हा भाजीपाल्याची पण पाला पण लावलेलं आहे. तर चला तर म्हणलं मी देवपूजाला म्हणलं आज आपण घरचीच फुलं, गुलाबाची फुलांना मस्त देवपूजाला वापरू म्हणून मी वरी गच्चीवर आले. तर पहा इथं गेंदा जास्वंदाची फुलं निघालेत. पुन्हा हे पहा, आणि छोटं बकेटमध्ये झाडं पण त्याला अशा मस्त कळ्या आहेत. रोजचे 2-3 फुलं. पुन्हा याला बटन गुलाब म्हणतात, याला पण असे 3-4 फुलं आलेत, आणखीन कळ्या आलेले आहेत. पुन्हा दुसरं एक लाल गुलाब आहे, तर त्याला पण कळ्या आल्या, फुलं आलेले आहेत, ते पण घेतले. आणि माझ्याकडे पाहता टोमॅटोचे झाडं, वांग्याचे झाडं आहेत. पण नाही का मंडळी, आमच्याकडे वानराचा खूप त्रास आहे. आता परवा वानर आले, त्याने वांगे 2-3, टमाटे 2-4 असे तोडून खाल्ले. राहिलेले 2-3 2-3 मी तोडून फ्रीजमध्ये नेऊन ठेवलेत. आणि ह्या भरपूर सारे सारे माझ्याकडे असे नमुन्याचे झाड आहेत. आणि ह्या पाही एक असा आपल्या आंब्याची कोय कशी असते तसा काजू आता वर टरकर असेल तर ते लावलं तर पात्याचं झाड किती मस्त आले. कढीपत्ता आहे, पुन्हा गुलाब आहे, जास्वंद आहे, तुळशीचे आले, झेंडू आहेत, कनेरी आहेत. जास्वंदी तर खूप हे मुतखड्याचं औषध आहे, पानफुटी म्हणतात त्याला. पुन्हा वांग्याची झाडं आहेत. असे खूप नमुन्याचे मी असे वेगवेगळे झाड लावले. ह्या पाहिजे नागुलीचं पानाचं आहे, वेल आहे. आणि जास्वंद का पिवळे जास्वंद आहे, लाल जास्वंद आहे, गुलाबी जास्वंद आहे, चॉकलेटी जास्वंद आहे. 4-5 नमुन्याचे जास्वंदीचे पण मी लावलेले आहेत. सगळे असे फुटले मस्त. पुन्हा कृष्ण कमळाचं पण आलेले आहे. आणि हे बरबटीच्या शेंगा म्हणतात ना ते, पुन्हा चवळीच्या शेंगाचं लावलेले आहे. पुन्हा टपमध्ये पत्ता गोबी लावली, पण त्याला आळी झाली म्हणून ते पानाचे कुरतल्यासारखे झालेले आहेत. आणि ड्रममध्ये पण माती भरपूर भरली, त्याचं असं मोठं कुठलं झाड लावायचे. आणि आता हे गवती चहा आहे माझ्याकडे. पण हे कांद्याची पात, मागं कांदे लावले होते, पाऊस चालू होता तेव्हा. तर पहा किती मोठी मस्त पात झालेली अशी. आता याची पण एक दिवशी मस्त अशी रेसिपी बनवायची. आणि चमखुरीचे पान आहेत. पुन्हा हे पहा मुळे लावलेले आहेत. हे पहा असे छोटे छोटे मुळे आले 2-3. आणि चमखुरीचे पानं पण मी 2-3 टपामध्ये लावलेले आहेत. आणि हे पहा पात असे 2-3 ठिकाण लावलेले. आणि जसं पसरट टप दिसेल त्यात चमखुरीचे पान लावले. आणि ह्या पहा खूप सारे असे गोड तेलाच्या कॅनी असतात 5 लिटरच्या, त्या कट करून त्यात मिरचीची झाडं लावलेली आहेत, लिंबुणीचे रोपं खूप असे भरपूर असे कसे कशाचे मी झाडं तयार केलेले आहेत. हे ओव्याचं झाड आहे मोठं, आणि मोठे झाड झाले की नंतर आपल्याला मोठ्या कुंड्यात लावता येते. कोरफड आहे, तुळस आहे, भरपूर सारे असे आहेत झाड लावलेले झाडं. तर आणि ह्या पा ड्रम होता, मी ड्रमचे 2 भाग केले, ते एकामध्ये माती भरली आहेत, मी आता लसण लावणार आहे. आणि एकामध्ये मेथी, गवारी शेंग अशी लावली होती मागच लक्ष्मीच्या महालक्ष्मीच्या महिन्यामध्ये. तर ते आम्ही भाजी, गवारी शेंग अशी मस्त एक एक भाजी झाली आमची. आणि आता इकडं पण मी मुळे लावले होते, तर मागं महालक्ष्मीच्या अशी एक मुळा काढला होता नैवेद्यासाठी. आता हे पण मुळा आता खूप मोठा झाला आहे. तर याचा मस्त आज मी ठेसा बनवणार आहे. मुगाची डाळ भिजू घातलेली आहे, मस्त डाळ टाकून ठेसा बनवणार आहे. तर चला वरची फुलं आणली तोडून, मुळं आणला. आता खाली पण अंगणामध्ये गुलाबाचं फुल मी असं मोठ्या टाकीत लावलं होतं झाड, तर ह्याला 5-6 फुलं आलेली आहेत मस्त. ह्याला असे खूप असे फुलं येतात. आणि माझ्याकडे विकतचे पण गुलाब आहेत, त्याचे पण मी अशी देवाला फुलं घेते काढून. तर आता सध्या त्याला कळे आलेले आहेत. आणि माझ्याकडे आष्टूरच्या पण फुलाचं मी आणलेले झाड विकतचं गुलाबाच्या फुलासोबत. आणि त्या बाजूचं नागलीच्या पानाचं खालती पण एक आहे आणि वरती पण एक आहे. तर त्याची मी 2-3 फुलं घेतली आष्टूरची. तर चला तर आता मी देवपूजा करून घेणार आहे. रामकृष्ण हरी मंडळी, चला तर काकड्यावरून आले 6:30 आल्यानंतर चहा पाणी करून देवपूजा झालेली. तर पाही आज पूर्ण देवाला गुलाबाची फुलं वाहिलेली आहेत, कारण ही पूर्ण गुलाबाची फुलं माझ्या घरच्या झाडाची आहेत. मी गच्चीवर फुलाचे झाड आहेत अंगणामध्ये, तर पूर्ण फुलं आज मी आष्टूरची फुलं आहेत माझ्या घरी. तर आज पूर्ण फुलं देवाला सजवले मी माझ्या घरच्याच फुलानं. तर चला तर मग देवपूजा झाली, आरती झाली. तर आज मी झटपटमध्ये स्वयंपाकामध्ये मुळ्याचा ठेचा बनवणार आहे. तर आपण मेथीचा ठेचा, वांग्याचा ठेचा असं प्रत्येक नमुन्याचे ठेचे खाल्ले असतील. तर म्हणलं चला आज मी मुळा पण माझ्या घरचाच आहे. मी गच्चीवर असे मस्त फुलाची झाडं भाज्या लावलेल्या आहेत. तर त्यात मुळा एक नगदीच भाजीला आलता थोडासा मोठा, आणखीन 2-3 मुळे आहेत पण छोटे आहेत. तर चला म्हणलं एक मोठा मुळा झालता तर तो काढलाय मी कुंड्यातला. तर चला म्हणलं आज त्याचा मस्तपैकी आपण ठेचा बनवणार आहे. तर पहा एक मुळा निघालेला आहे मस्तपैकी मी असा चोळून चांगला धुतलेला आहे. आता हे धुवून मस्त मी ह्याला खिसून घेणार आहे. आणि हे मुळ्याचा वरचा पाला ना हे पण वाया जाणार नाही, ह्याचे पण मी बारीक कट करून हे पण वापरणार आहे ठेच्यासाठी. आता हे मुळा खिसून झालेले आणि मिरच्या पण धुवून कोरड्या करून ठेवलेले. तर आता अगोदर मिरच्या भाजून घ्यायच्यात. तर आपण लाकडाच्या शेगडीवर मस्तपैकी मुळ्या आता थोड्याशा भाजल्या त्या. आता याच्यात काय करणार आहे मी, थोडंसं तेल घालणार आहे. थोडंसं जास्तीचं घातलंय तेल, कारण याच्यात आपल्याला हे मुळ्याचा जे पाला होता ना वरचा ते पण कट करून घातलेला आहे. आणि हा मुळा आपण खिसलेला आहे ना, ते अगोदर धुतला आहे आणि खिसल्या म्हणून नंतर धुतलेला नाही. आणि खिस पण आपण याच्यातच घालणार आहे मिरच्या भाजताना. आणि याला आता चांगलं परतून घेणार आहे. मी 4-5 लसणाच्या पाकळ्या पण न सोलताच असे टाकलेले आहेत, ते आपण मिरच्यासोबत भाजून घेणार आहे. काही मस्तपैकी भाजलेल्या मिरच्या आणि मुळ्याचा खीस आता हे आपण मी नाही का खलबत्ता धुवून नाही घेतलेला, कारण मी असे हळकुंडे घेतलेले तर घरी हळद तयार करण्यासाठी. तर ते हळकुंड आम्ही याच्यात कुटलेले आहेत आणि बारीक करून उन्हाला घातले. त्यानं हळदीचा खलबत्ता झाकून ठेवलेला होता, त्यामुळे मी काय धुवून घेणार नाही. आणि याच्यामध्येच हे कुटून कुटून घेणार आहे ठेचा करून. हे पहा, आपण कसा मिरचीचा ठेचा करतो खायला, तसाच असा ठेचा करून घ्यायचा याच्यामध्ये. आता तयार झाला हा ठेचा मुळ्याचा. आता काय करायचं आपल्याला? फोडणी द्यायची. आता ठेचा तयार झाला. याला काय करायचं आता आपल्याला? फोडणी करायची कढईमध्ये. मिरच्या भाजलेलीच लोखंडाची कढई, त्यातच आपण ठेच्याला फोडणी देणार आहे. तर पहा, शेगडी पण मस्त पेटलेली, कढई पण मस्त गरम झालेली. तर चला, आता फोडणीसाठी तेल घालायचं थोडंसं. पहा, आता मिरच्या भाजल्या, कढईमध्ये तेल टाकलेले आणि इथं पहा, मी मुगाची डाळ 2-3 तास अगोदर भिजू घातली होती. तर मुगाची डाळ पण मी टाकणार आहे त्याच्यामध्ये. तर पहा, मस्त आता मोहरी जिरेची फोडणी केली आणि भरपूर असा लसूण पण कट केला आहे आणि ठेच्यात पण टाकला होता. तर आता ही मस्त कढीपत्ता पण फोडणीला टाकलेला आहे ना, आता कुठल्याला ठेसायचा. तर मंडळी, कसा वाटला आमचा आजची छोटीशी रेसिपी मुळ्याचा ठेसा मुगा डाळ टाकून? आवडल्यास तुम्ही पण करून पहा आणि आवडल्यास कमेंट करून सांगा. तुम्ही जर माझ्या चॅनल नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. झाला ठेसा तयार.